म्हणजे सेलिब्रेशन जसं आपण करतो तशा प्रकारची परीक्षा असते. तर आता ही परीक्षा जेव्हा दिली जाते त्यावेळेला परीक्षा देताना, कारण जसं सणामध्ये, दिवाळीच्या सणामध्ये दिवे लागतात, तसं परीक्षा देताना खूप खूप दिवे लागतात. त्यानंतर फटाके फुटतात, अवघड अवघड प्रश्न, कसले कसले प्रश्न मधले पाहून फटाके फुटल्यासारखं वाटतं. आणि त्यानंतर जेव्हा निकाल असतो त्यावेळेला बँड वाजत राहतो. निकालाचा बँड वाजला की घरी गेल्यानंतर आरती होते, ओवाळणी होते. आणि मग हे ओवाळणी, आरती, बँड वाजणं, फटाके फुटणं, दिवे लागणं हे जर चांगल्या प्रकारे व्हायचं असेल तर त्यासाठी नियमित थोडा थोडा का होईना अभ्यास केला पाहिजे. एक शिस्त म्हणून, एक विद्यार्थी म्हणून शिक विद्या अर्जन करणारा विद्यार्थी म्हणजे शिकत राहिलं पाहिजे. म्हणजे काय होईल की ही परीक्षा खऱ्या अर्थानं.